नमस्कार मित्रांनो, आज आपण आम्ही चालवू हा पुढे वारसा ही कविता पाहणार आहोत, जी जगदीश खेबुडकरांनी लिहिलेली आहे, जे एक प्रसिद्ध कवी तर होतेच, साहित्यिक, गीतकार, मराठी चित्रपटसृष्टीतही त्यांनी मोठ्या प्रमाणात गीत लिहिलेली आहेत. त्यांना गदिमा साहित्य सम्राट पुरस्कार, त्याचबरोबर व्ही शांताराम स्मृती पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. तर बघूयात आपण ही कविता. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातळी सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले. फलद्रूप हा वृक्ष व्हावा तसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्येसवे नम्रता. मनी ध्यास हा एक लागो असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन. मनी मानसी हाच आहे ठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुझी त्याग सेवा फळा ये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. अगा पुण्यवंता भल्या माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. धन्यवाद.